पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. दिल्ली येथे रायगड जिल्ह्यातील दोघांना महारक्तवीर आणि दोघांना रक्तवीर पुरस्कार प्रदान करण्यात आले. आंतरराष्ट्रीय वैश्य महासंमेलनाच्या वतीने दिल्ली येथील पंचतारांकित हॉटेल अशोकामध्ये एकोणीस ऑगस्ट रोजी शंभरपेक्षा अधिक रक्तदान करणाऱ्या एकूण पंधरा रक्तदात्यांचा महारक्तवीर आणि पन्नासपेक्षा अधिक रक्तदान करणाऱ्या बावन्न रक्तदात्यांचा रक्तवीर म्हणून लडाख राज्याचे उपराज्यपाल कविंद्र गुप्ता यांच्या हस्ते गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी पन्नास वेळा रक्तदान करणारे आंतरराष्ट्रीय वैश्य महासंमेलन महाराष्ट्र रायगड अध्यक्ष कैलास पोटे यांचा प्रथम सत्कार करण्यात आला. तसेच रायगड जिल्ह्यातील एकशे तीनपेक्षा अधिक वेळा रक्तदान करणारे कर्जत येथील सार्वजनिक रक्तदाते राजाभाऊ कोठारी, पनवेलमधील एकशे चाळीस वेळा रक्तदान करणारे विजय तांबोळे यांचा महारक्तवीर पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. कर्जत येथील सतीश पिंपरे यांचा सत्याहत्तरपेक्षा अधिक वेळा रक्तदान केल्याने त्यांना रक्तवीर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन आंतरराष्ट्रीय वैश्य फेडरेशन अध्यक्ष अशोक अग्रवाल यांनी केले. याप्रसंगी व्यासपीठावर राज्यसभेचे खासदार नरेश बन्सल उत्तराखंड, अशोक मित्तल पंजाब, धर्मशिला गुप्ता बिहार, सुजित कुमार ओडिसा, रामेश्वर तेली आसाम, खासदार दामोदर अग्रवाल राजस्थान, सुधीर गुप्ता मध्य प्रदेश, डॉक्टर संजय जयस्वाल बिहार उपस्थित होते.